मंडळी, आज आपण सुके पोहे आणि कच्चे बटाटे वापरून नाश्त्यासाठी खमंग खुसखुशीत असा पदार्थ बनवणार आहोत. ह्यासाठी आपल्याला दही नकोय, इनो नकोय की सोडासुद्धा नकोय. कसलीही पूर्वतयारी न करता आपण आजचा झटपट आणि चविष्ट पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम पर्याय आहे. ह्यासोबत खाण्यासाठी आपण नारळाची चटपटीत चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये 2 वाटी साधे जाड पोहे घेऊयात. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. पोहे मी चाळणीने चाळून घेतलेत. आता हे चांगले दळून घेऊयात. पोहे मी दळून घेतलेत. हे बघा, पोह्यांची जाडसर पावडर बनवून घेतली आहे. ही आपण एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. दळून घेतलेले पोहे आपण ह्या भांड्यात काढून घेतले. आता मिक्सर जारमध्ये आपण कच्चे बटाटे घेऊयात. इथे मी लहान आकाराचे 4 बटाटे घेतलेत. बटाट्यांचे सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे कापून आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहेत. आपण हे बटाटे उकडून घेतलेले नाहीत, कच्चा बटाट्यांचा वापर करायचा आहे. मिक्सर जारमध्ये बटाटे घेतल्यानंतर 1 इंच आलं कापून घेतलं. 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या घेतेय. मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचा वापर थोडा कमी करू शकता. अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. आता हे आपण बारीक वाटून घेऊयात. ह्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. पाणी न वापरता हे चांगलं बारीक वाटलं जातं. तर हे बघा, बटाट्याची छान बारीक पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये. ह्या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. आता ही पेस्ट आपण पोह्यांच्या पावडरमध्ये ॲड करूयात. बटाट्याची पेस्ट आपण पोह्यांमध्ये ॲड केली. आता यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. आपण हिरव्या मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत, त्याचा अंदाज घेऊन लाल मिरची पावडर ॲड करायची. 2 ते 3 चिमूट एवढा हिंग घेऊयात. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. आता आपण हे सगळं साहित्य मिक्स करूयात. आपल्याला हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करूयात आणि हे चांगलं मळून घेऊयात. आपल्याला हे चपातीच्या पिठाप्रमाणे सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पण मळताना लक्षात येईल की पोह्यांची पावडर पाणी शोषून घेते, त्यामुळे मिश्रण कोरडं होत जातं. म्हणून आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन छान असं मळून घेऊयात.
तर हे बघा, मी पोह्यांचं मिश्रण छान असं मळून घेतलंय. आता याला एक चमचाभर तेल लावून 10 मिनिटे झाकून ठेवूयात, म्हणजे यामध्ये सगळे मसाले पिठामध्ये छान मुरतील. तोपर्यंत आपण ह्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. तर हे पोह्याचं मिश्रण मळण्यासाठी मला पाव वाटी एवढंच पाणी लागलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेऊयात. 1 टीस्पून जिरं घ्यायचं आहे. 1 चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर 10 मिनिटे आपण हे पीठ छान मुरवून घेतलंय. हे पीठ साधारण 1 मिनिटभर पुन्हा मळून घ्यायचं. मिनिटभर मळून घेतल्यानंतर थोडं थोडं मिश्रण घेऊन ह्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पोळपाटावर गव्हाचं पीठ पसरवून चपातीपेक्षा किंचित जाडसर पोळी लाटून घ्यायची. पोह्याची पोळी असल्यामुळे यांच्या कडा प्लेन येत नाहीत, पण याला गोल आकार देण्यासाठी मी इथे डब्याचं झाकण घेते. ह्या पद्धतीने छान गोल आकार कापून घ्यायचा. आता ही पोळी आपण पॅनवरती भाजून घेऊयात. मध्यम आचेवरती आपल्याला ही पोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तुमची पोळी पॅनला चिकटत असेल तर सुरुवातीला थोडंसं तेल पसरवून घेऊ शकता. आवडीनुसार तेल किंवा तूप लावून पोळी दोन्ही साईडला खमंग खरपूस भाजून घ्यायची. याच पद्धतीने बाकीच्या पोळ्या भाजून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हा बघा, आपले पोहे आणि कच्चे बटाटे वापरून तयार केलेला खमंग नाश्ता तयार आहे. ह्याला तुम्ही पोह्याचा पराठा सुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान अप्रतिम लागतो. तुम्ही हे पोह्याचे खमंग पराठे चटणी किंवा दहीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.